गोकुळ दूध संघाची दुग्ध उत्पादन गोकुळ दूध दही तूप दूध पावडर कुकिंग बटर टेबल बटर पनीर इलायची श्रीखंड आंबा श्रीखंड फ्रूट श्रीखंड ताक आणि लस्सी गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी विलंबान जन्म व मृत्यू नोंदणीच्या प्रक्रियेत ग्रामीण आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल नागरिकांना भेडसावत असलेल्या अडचणींवर पावसाळी अधिवेशनात आमदार शेखर निकम यांनी शासनाचं लक्ष वेधलं ही फक्त कागदपत्रांची नव्हे तर नागरिकांच्या अस्तित्वाची ओळखीची आणि मूलभूत हक्कांची बाब आहे असं त्यांनी ठामपणे सांगितलं दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस एक वर्षावरील विलंबाने जन्म व मृत्यू नोंदीसाठी लागू करण्यात आलेली कार्यपद्धती व त्यामुळे होणाऱ्या अडचणी अध्यक्ष महोदय ग्रामीण व दुर्गम भागातील तसेच आर्थिक दुर्बल घटकामधील नागरिकांचे अनेक अर्ज हे पंधरा वीस वर्षापूर्वीच्या जन्म अथवा मृत्यूशी संबंधित असतात त्या काळातील रुग्णालये नोंदणी लसीकरण प्रमाणपत्र किंवा छवविच्छेदन अहवाल मिळणं अशक्य असतं या कठोर अटीमुळे सामान्य नागरिकांना त्यांचे मूलभूत अधिकार जसे की आधार कार्ड शैक्षणिक दाखला वारसक्कासाठी कागदपत्र मिळण्यात अडचणी येत असणे अनेक वेळा नागरिकांकडे ग्रामपंचायतीचे दाखले शाळेतील दाखले प्रतिज्ञापत्र ही कागदपत्रे असतात पण ती शासन मान्य करत नाही कारण शासन निर्णयात त्याबद्दल कोणती शिथिलता देण्यात आली नाही अध्यक्ष महोदय एका बाजूने आपण ई जातो जातोय परंतु या अटी लावल्यामुळे नागरिकांना प्रचंड अडचणी येत आहेत म्हणून या औचित्याच्याद्वारे आपलं लक्ष वेधू इच्छितो की शैक्षणिक दाखले ग्रामपंचायत दाखले नातेवाईकांचे प्रतिज्ञापत्र हे दाखले देण्यासाठी ग्राह्य धरण्यात याव्यात मार्गदर्शक सूचना जारी करण्यात याव्यात आदेश सर्व आदे, जिल्हाधिकारी तालुका निबंधकांना याबाबतची स्पष्ट सूचना देण्यात यावी ही विनंती आज दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सर यूट्यूब चॅनल